अंतिम संस्कारसाठी लाकूड बंद करून त्याऐवजी गायीच्या गोकाष्ठमध्ये अंत्यविधी करण्याची मागणी राजकुमार छाजेड यांनी गेल्या दोन वर्षापासून शासनाकडे केली होती. त्यावर नगरविकास विभागाने दोन जी आर काढले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोशाळा आणि देशी गोवंश यांच्या गोकाष्ठ करणाऱ्या कंपन्यांना मोठे काम मिळणार आहे. यासाठी शासनाने समिती नेमली आहे. या समितीत राजकुमार छाजेड यांचा समावेश आहे. गायीच्या नावावर बेकायदा अंतिम संस्कार करणाऱ्यांना यामुळे चपराक बसणार आहे. राज्यातील गोशाळांना आणि शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. शासनाने GokulGramला दोन पायलट प्रोजेक्ट दिले आहेत. गोशाळांना गोकाष्ठमुळे मोठा हातभार लागणार आहे. अमळनेरच्या तरुणांना यामुळे रोजगार उपलब्ध होणार आहे. यासाठी राज्यात गोशाळाचा समूह तयार करण्यात आला आहे. गोसेवा आयोगाचे अध्यक्ष श्री शेखर मुंदडा यांनी राजकुमार छाजेड यांचे अभिनंदन केले आहे. देशी गोवंश वाचविण्यासाठी आमचा लढा सुरू असून गोशाळा आत्मनिर्भर होण्यासाठी अजून काही गोष्टी होणार आहेत. यासाठी गोसेवा आयोग आम्हाला मदत करीत आहे. त्यामुळे गायी वाचू शकतील, शेतकरी देशी गोवंश सांभाळून नैसर्गिक शेतीकडे वळतील, यासाठीही हालचाली सुरू झाल्या आहेत.